नमस्कार, ॲग्रो सोल्युशनमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एप्रिल चालू आहे, एप्रिलचा एंडिंग आणि एप्रिल महिन्यामध्ये जे आहे तर जवळपास प डबल पीक प्रत्येक शेतकरी हा दोन पिकं घेत असतो पाण्याच्या मॅनेजमेंटनुसार. जेव्हा पीक घेत असतो तेव्हा काय होतं की का कायम जमिनीमध्ये हा ओलावा टिकून असतो आणि त्यामुळे जे आहे तर पुढील सीझनमध्ये रोगांचा प्रादुर्भाव हा जमिनीमध्ये भरपूर आपल्याला मातीत दिसून येत असतो. बरेचसे शेतकरी नागर म्हणजे नांगरट करत असताना एक गोष्ट अशी लक्षात घेतली पाहिजे की सध्या आपण बघत आहोत तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना ह्यावेळेस निमॅटोड आणि बुरशीचा प्रादुर्भाव हा खूप मोठ्या प्रमाणात दिसतो आणि मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं यावेळेस शेतकऱ्यांचं ते निमॅटोड आणि बुरशीच्या प्रादुर्भावामुळे झाले. शेतकरी मित्रांनो, जेव्हा उन्हाळी नांगरटणी आपण करत असतो तर उन्हाळी नांगरटणी करत असताना आपल्याला एक अशी काळजी घ्यायला हवी की नांगरणी जितकी डीपमध्ये होईल तितकी आपल्याला फायद्याची असते. तर बरेचसे शेतकरी म्हणत असतील की बा ते ते कसं, तर शेतकरी मित्रांनो, आता जी आपण ही नांगरणी चालू आहे तर तुम्ही आता माझ्या हातात ही काडी आहे, ह्या काडीची लेवल जर बघितली तर दीड फुटापर्यंत जे आहे तर म्हणजे जवळपास दीड फुटाला थोडी कमी, तर इतकपर्यंत खोल नांगरट आहे. शेतकरी मित्रांनो, हा इतका जो भाग आहे तर हा पूर्ण ट्रॅक्टरच्या दोन फळी नांगरणे हा काढून टाकलेला आहे आणि ही जे आहे तर मातीची घडी आपल्याला अशी बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याचा फायदा काय होतो की जमिनीमध्ये जे निमॅटोड असतात आणि त्याबरोबर जे लार्वा असतो, त्यानंतर जमिनीतला माईट असतो, तर हा जिथपर्यंत खोल जाईल, जिथपर्यंत ओलावा असतो तिथपर्यंत हे काढून टाकले जातं. आणि जेव्हा प्रखर सूर्यप्रकाश म्हणजे आता एप्रिल महिन्यामध्ये जे उष्णता आहे तर एप्रिल महिन्यामध्ये जवळजवळ आपण बघतो चाळीस एक्केचाळीस सेल्सिअसचं तापमान हे मराठवाड्यामध्ये सध्या जात आहे. तर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सूर्यप्रकाशाच्या किरणामध्ये सूर्यप्रकाशाच्या कॉन्टॅक्टमध्ये जेव्हा ही बुरशी, लार्वा, थ्रिप्स, माईट, त्याचबरोबर निमाटोड्स आणि याच्या फि फिजोरियम नावाच्या ज्या बुरशी आहे तर त्या डायरेक्ट इनडायरेक्ट याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळं त्याचा जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के हा नायनाट त्याचा होत असतो. दुसरी गोष्ट, मराठवाड्यामध्ये स सतत आवर्षण हे राहत असतं, दुष्काळ स सदृश परिस्थिती राहत असते. दुष्काळी परिस्थिती निर्माण होते जेव्हा खोल नांगरटच्या नांगरटणी असते, जेव्हा पाण्याचं बकाड पडतं तर त्यावेळेस काय होतं, जितकी जास्त खोल नांगरटणी होते ते तेवढे पाणी जो वरतून पडतो तिथपर्यंत जितका पोकळ झालेला भाग आपण शेती म्हणजे प्लॉटमध्ये तयार करतो तिथपर्यंत पाणी हे त्या प्लॉटमध्ये पकडलं जातं, त्याचं स्टोरेज वाढतं. शेतकरी मित्रांनो, त्याचा पुन्हा एक असा फायदा होतो की बरेचसे शेतकरी तण नियंत्रणासाठी मोठा खर्च होतो की लेबरचा खर्च किंवा त्याचबरोबर आपलं जे आहे तर तणनाशकाचा खर्च. तर आपण जेव्हा खोल नांगरटणी होते तेव्हा खोल नांगरटणी झाल्याच्यानंतर जे आता हे दिसत तणाचं जे बी पडलेलं असतं तर ते बी खोलवरपर्यंत नांगरटणीमुळे पलटी बसल्यामुळे खोलवर जाऊन पडतं आणि ते बी काहीशा प्रमाणात सडतं आणि काहीशा प्रमाणात दबतं आणि त्याचा मोठ्या प्रमाणात आपला फायदा हा पुढच्या सीझनमध्ये होत असतो. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा खोल नांगरटणी करतो तर खोल नांगरटणीचे फायदे हे आपल्याला असे होतात की बरेचसे शेतकरी टोमॅटो आणि मिरचीची लागवड करतात.
फा भाजीपाला पिकाची लागवड होते. भाजीपाला पिकामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा अडचणी येतात, भाजीपाला आले असतील त्यानंतर तर यामध्ये अशा अडचणी येतात की शेतकरी मित्रांना की मुळांचा प्रॉपर ग्रोथ न होणे, मुळांवरती जे आहे तर माईटचा अटॅक होणे, त्याचबरोबर जे आहे तर व्हायरसचे जास्तीत जास्त प्रादुर्भाव होणे आणि निमॅटोडचा प्रादुर्भाव हा जास्त वाढत असतो. तर त्यावेळेस काय होतं की आपण ओव्हरऑल अशी साधी नांगरणी करून किंवा साधी जे आहे तर कल्टिवेटरच्या सहाय्याने कल्टिवेटर करून आणि जेव्हा आपण प्लॉट तयार करतो आणि लगेच बेड पाडून आपण प्लांटेशन करतो तेव्हा जे आहे तर ज्या ज्या माती आहे तर त्या मातीला म्हणजे खालपर्यंत वरपर्यंत कमीत कमी एक फुटापर्यंत तरी सूर्यप्रकाशाचा कॉन्टॅक्टमध्ये तर न आल्यामुळे जे बॅक्टेरिया असतात, जे बुरशी असतात, जे माइट्स, थ्रिप्स, निमॅटोड असतात तर ते ओलाव्यामध्ये दबून आणि त्यांचा स्पोर काउंट हा वाढत असतो आणि ते नंतर पिकामध्ये आपल्याला त्याचा आपल्याला त्रास होतो. बरं, त्याचबरोबर आपल्याला जे व्हायरसचे प्रमाण येतात, त्यानंतर पिकाची वाढ न होणे, पिकाची वाढ खुंटणे यासारख्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत खोल नांगरणी करत असताना आता तुम्ही बघा याच्यामध्ये काही बगळे दिसतात, तर बगळे हे जेव्हा दुपारच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस जेव्हा नांगरणी चालते अकरा बारा, तर रात्रीच्या वेळेस शक्यतो नांगरणी टाळावी. त्यावेळेस हे बगळे काय करतात की बगळेसुद्धा याच्यामधले जे इन्सेक्ट आहे तर ते वेचून खात असतात. जवळजवळ आपण जर बघितलं की खोल नांगरणीमुळे आपला मोठ्या प्रमाणात बुरशी, त्यानंतर निमॅटोड, त्यानंतर माइट्स, त्यानंतर या सारख्या आजारांपासून आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आता गेल्या वर्षी याच्या ह्या प्लॉटमध्ये चालू सीझनमध्ये आलं होतं, आल्याच्या नंतर याच्यामध्ये मक्का केली आणि मक्काच्या नंतर म्हणजे कंटिन्यू नऊ दहा महिने याच्यामध्ये पीक होतं आणि आता एप्रिलच्या महिन्यामध्ये एप्रिल महिन्यामध्ये आता याची नांगरणी चालू आहे. एप्रिल महिन्याची ओव्हर हीट, मे महिन्याची हीट, यामध्ये मोठ्या प्रमाणात या हीटचा फायदा या नांगरणीला, या प्लॉटला होईल आणि भविष्यामध्ये याच्यामध्ये ज्या बुरशीजन्य प्रादुर्भाव, जे सड निमॅटोड, त्यानंतर ज्या फ्युजेरियम नावाच्या ज्या बुरशी आहे तर त्यापासून आपल्याला मोठ्या प्रमाणात याचा फायदा होईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. धन्यवाद.